राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
केंद्र सरकारनं आणलेला जनसुरक्षा कायदा 2024 रद्द करण्याच्या मागणीसाठी काल राज्यभरातील विविध कामगार संघटनांनी संप पुकारला. यामध्ये 4 श्रमिक कोड कामगार कायदे रद्द करून जुने 44 कामगार कायदे पुन्हा लागू करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. 9 जुलै रोजी या मागण्यांसंदर्भात अहिल्यानगर महापालिकेपासून मोर्चाला सुरुवात झाली, तर जोरदार घोषणाबाजी करत हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. या देशव्यापी संपात अहिल्यानगर महापालिकेच्या आशा वर्कर्सनाही पाठिंबा दर्शवत आपल्या विविध मागण्या मांडल्यात. स्पुटम खरेदीची सक्ती बंद करावी, प्रत्येक आशा वर्करला प्रत्येक PHC प्राथमिक आरोग्य केंद्रानुसार कामाच्या पगाराची स्लिप दरमहा द्यावी, उपकेंद्राच्या ड्युट्या आशांना लावू नयेत, महानगरपालिका येथील आशांचं केंद्र आणि राज्य मानधन वेळेवर जमा करावं, अशा विविध मागण्यासंदर्भात आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते, आशा आणि गटप्रवर्तक संघटना या संपात सहभागी झाल्या.
आजचा हा जो देशव्यापी संप आहे, हा संपूर्ण देशामध्ये 28 कोटी कामगार हा संप करतायत. यामध्ये सर्व कामगार संघटना सामील झालेला आहे. यामध्ये आयटकच्या वतीने आशा आणि गटप्रवर्तक संघटना ही देखील सामील आहे. मूळ प्रश्न असा आहे की आता आशांना महाराष्ट्र शासनाने जो GR काढलेला आहे का त्यांना 60 नंतर निवृत्ती द्यायची. ज्यांचे वय आता 60 आहे, अशा पुष्कळ आशा या संघटनेमध्ये आहे, हे काम करतायत. परंतु अचानक त्यांना असं कामावरून कमी करून म्हणजे त्यांना निवृत्त व्हायला सांगितलेलं आहे. त्यांना कुठल्याही प्रकारची तरतूद त्यांनी केलेली नाहीये की जसे अंगणवाडी सेविकांना 1 लाख रुपये दिले जातात तसं त्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळत नाहीये. तो मोबदलाही त्यांना मिळाला पाहिजे. जोपर्यंत त्यांना काहीतरी तुम्ही निवृत्त केल्यानंतर मोबदला देत नाही तोपर्यंत आम्ही त्यांचा जो आदेश आहे तो आम्ही मागे घेणार नाही. त्यांची वयाची अट एक तर 65 वर्ष करा किंवा त्यांना निवृत्तीनंतर काहीतरी त्यांना मोबदला द्या.
देशव्यापी हा संप आहे कामगारांचा. हे जे कामगार कायदे बनवलेले आहेत, हे कामगार कायदे कामगाराच्या विरोधातले आहेत आणि मालकाच्या बाजूने आहेत. हे जनसुरक्षा कायदा जो आहे 2024 हा सुद्धा रद्द झाला पाहिजे. आणि किमान वेतन, हे जे किमान वेतन आहे हे या ठिकाणी 26 ते 30 हजार रुपये मिळाले पाहिजे. आता आमच्या समोर या ठिकाणी राज्यभर आयटक संघटना त्याच्यामध्ये सहभागी झालेला आहे.
या आयटकमध्ये आमच्या आशा कर्मचारी आहेत, बीडी कामगार आहेत, अजून बरेचसे जे कर्मचारी आहेत, शालेय पोषण आहे, अवतार मेहरबाबा संघटनेचे लालबावटीचे या ठिकाणी समावेश झालेले आहे. आणि हा जो मोर्चा आहे हा संयुक्त मोर्चा आहे, कामगार कृती समितीचा, महासंघाचा, किसान सभेचा, शेतकऱ्याचा, हे सगळं मिळून हा कायदा आलेला आहे. आणि हा जो 9 जुलैचा जो संप आहे हा संपूर्ण देशभर आहे. जवळजवळ 4 कोटीच्या आसपास या ठिकाणी कामगार जमा होणार आहे आणि या संपाला अभूतपूर्व असं यश मिळालेलं आहे.
आज आपण आज आपल्याला
आशा कर्मचाऱ्यांना नेहमीच या ठिकाणी सापत्नकाची वागणूक दिली जाते, कारण त्यांचा पगार वेळेवर होत नाही, 3-3 4-4 महिने पगार होत नाही.
आपल्याला
ज्यावेळेस संघटना भांडण करते, उपोषण देते, त्यावेळेस त्यांचे मानधन तयार होतो. आता बीडी कामगार युनियनला पेन्शन फक्त 1000 रुपये, जे निवृत्त झालेले आहेत त्यांना कमीत कमी 5000 रुपये आम्ही मोदी सरकार जसं आलेलं आहे तसं सांगतो आहे. सध्या 220 रुपये फक्त दर हजारी मजुरी, 300 रुपये आम्हाला मिळाले पाहिजे. आणि हे जे काही प्रश्न आहेत आमचे विविध प्रश्न आहेत, कंत्राटी कामगार जे आहेत हे कंत्राटी कामगार कायम झाले पाहिजेत. विविध जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, किसान सभेचे असतील, त्यानंतर विविध कामगारांचे प्रश्न घेऊन या ठिकाणी आम्ही महानगरपालिकेपासून थेट कलेक्टर कचेरीवर हा मोर्चा आणलेला आहे. तुम्ही पाहत असाल की राज्य सरकारी कर्मचारी असतील, शिक्षक महासंघ असेल, या ठिकाणी हमाल माथाडी असतील, हे सर्व कर्मचारी यांच्या या ठिकाणी ज्याचे त्याचे प्रश्न घेऊन आलेले आहेत. मी एवढं सांगतो की हे आमचं सरकारने आम्हाला इशारा आहे की तुम्ही हे कामगार कायदे जर मागे घेतले नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत. एवढंच मी आयटकच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो आणि सरकारने याची दखल घ्यावी अशी त्यांना आम्ही नम्र विनंती करतो. प्रथमतः नंतर जे आंदोलन आहे, जेल भरो आंदोलन असेल, रस्ता रोको आंदोलन आहे, ते सुद्धा आम्ही करणार आहोत.
तर मुख्य मागणी आमची अशी आहे की आमचं आशा व गटप्रवर्तक यांचे पगार हे 5 तारखेला व्हायला पाहिजे. त्याचबरोबर जे काही गटप्रवर्तकांना 2017च्या नंतर त्यांनी NHM मधून काढून टाकलेलं आहे, कसलीही कल्पना न देता, तर आमचं NHM मध्ये समावेशन करून घ्यावे व 10 वर्षाच्या नंतर NHM मध्ये ज्यांना परमनंटचे ऑर्डर आता सध्या NM म्हणून काढणार, NM लोकांना काढणार आहेत, तसंच गटप्रवर्तकांनाही परमनंट करावी अशी एक विनंती आहे. त्याचबरोबर जी काही वयाची अट आता 60 वर्ष केलेली आहे, 60 वर्षाच्या नंतर तुम्हाला कामावरून खाली करण्यात येणार आहे. तर शासनाला आमची एवढीच विनंती आहे की प्रोत्साहनपर भत्ता देण्यात यावा, तर त्यानंतरच आम्हाला कामावरून खाली करण्यात यावं व तसेच जी वयाची अट 60 वर्ष आहे ती वयाची अट 65 वर्ष करण्यात यावी. त्याचबरोबर गटप्रवर्तकांनाही अनेक कामे दिलेली आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु त्यांना कोणत्याही प्रकारचा वाढीव मोबदला हा केंद्र शासनाने 2018 पासून वाढवलेला नाही. म्हणजे आम्हाला NHM मध्ये पण ठेवलेलं नाहीये गटप्रवर्तकांना आणि कामावर आधारित पण नाही. 8475 ते महिन्याला मानधन देतात. आम्हाला मानधन नकोय, आम्हाला वेतन द्या व जो काही मोबदला देत आहे तो केंद्राचा व राज्याचा दोन्ही पण आम्हाला सोबत देण्यात यावा एवढी विनंती करत आहोत.
यावेळी राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट कॉम्रेड सुधीर टोकेकर, कार्याध्यक्ष कॉम्रेड सुरेश पानसरे, बन्सी सातपुते, अवतार मेहरबाबा युनियनचे अध्यक्ष सतीश पवार, अशोक सब्बन, भारती न्यालपेल्ली, सुवर्णा थोरात, विद्या मुंडेकर, वर्षा चव्हाण, कविता कराळे, वैजयंती गायकवाड, स्वाती भनगे, शैना शेख यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.